नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागाची आजची म्हणजेच अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसची तुलनात्मक स्थितीचा आढावा घेणारा एक रिपोर्ट सध्या अपलोड झालेला आहे. काही मिनिटांपूर्वी हा रिपोर्ट अपलोड झालेला आहे आणि त्यातील नाशिक जिल्ह्यातील, नगर जिल्ह्यातील आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या जायकवाडी धरणाची स्थिती काय आहे हे महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग यांच्या आकडेवारीनुसार माहिती तुम्हाला सांगतो आहोत. बऱ्याचदा आपल्या व्हिडिओच्या अगेन्स्ट काही कमेंट केल्या जातात, हरकत नाही, तुम्ही कमेंट जरूर करा, तुम्हाला योग्य वाटत नसेल तर सुचवा, परंतु त्यामध्ये शिव्या वगैरे देण्याचे प्रकार कृपा करून करू नका. तुम्हाला आवडलं नाही तर तसं मेन्शन करा. तर बघूयात आजच्या या महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागाच्या मार्फत येणाऱ्या अधिकृत आकडेवारीमध्ये नाशिक जिल्हा तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या जायकवाडी धरणाची स्थिती ही काय आहे. सुरुवातीला जायकवाडी धरणाची स्थिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर प्रदेश, छत्रपती संभाजीनगर आणि जायकवाडी ही आकडेवारी आपल्यासमोर आहे. जायकवाडीची अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस म्हणजेच आजची सकाळी आठ वाजून दहा मिनिटांची आकडेवारी सध्या समोर आलेली आहे. जायकवाडी धरणाचा आजचा उपयुक्त जलसाठा हा बासष्ट पॉईंट ब्याण्णव इतका झालेला आहे. बासष्ट पॉईंट ब्याण्णव टक्के धरण भरलं आहे. मागच्या वर्षी याच तारखेला तेहतीस पॉईंट एकतीस टक्केच केवळ हे धरण भरलेलं होतं. तर पूर्ण अद्ययावत पाण्याचा साठा किती आहे, त्याचनंतर मृत साठा किती आहे, उपयुक्त किती आणि एकूण किती आहे, त्याच्यावरती देखील नजर टाकूयात. तर प्रकल्पीय पाणीसाठा, मृत जलसाठा हा आहे सातशे अडोतीस पॉईंट अकरा दशलक्ष घनमीटर. उपयुक्त जलसाठा हा आहे दोन हजार एकशे सत्तर पॉईंट त्र्याण्णव दशलक्ष घनमीटर. एकूण जलसाठा हा आहे दोन हजार नऊशे नऊ पॉईंट चार दशलक्ष घनमीटर. त्याचबरोबर आजचा पाणीसाठा उपयुक्त तो आहे एक हजार तीनशे पासष्ट पॉईंट अठ्ठ्याण्णव दशलक्ष घनमीटर. त्याचबरोबर एकूण जलसाठा जो आहे तो दोन हजार एकशे चार पॉईंट नऊ दशलक्ष घनमीटर इतका आहे आणि जायकवाडी धरण आज बासष्ट पॉईंट ब्याण्णव टक्के भरलेलं आहे. तर मंडळी, आपण आता नाशिक जिल्ह्यातील धरणांची स्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. अर्जुन सागर पंच्याहत्तर पॉईंट दहा टक्के भरलं आहे, भाम धरण शंभर टक्के भरलं आहे, भावली धरण नव्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के भरलं आहे, चणकापूर धरण एकाहत्तर पॉईंट सोळा टक्के भरलं आहे, दारणा धरण हे पंच्याण्णव पॉईंट पंचेचाळीस टक्के भरलं आहे. गंगापूर धरण एक्क्याण्णव पॉईंट एकवीस टक्के भरलं आहे. गिरणा धरण सत्याऐंशी पॉईंट त्रेपन्न टक्के भरलं आहे. कडवा धरण शहाऐंशी टक्के भरलं आहे. करंजवन धरण हे शंभर टक्के भरलं आहे. मुकणे धरण हे ब्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तर टक्के भरलं आहे. ओझरखेड हे शंभर टक्के भरलं आहे. पालखेड हे ब्याऐंशी पॉईंट शहाण्णव टक्के भरलं आहे. पुणेगाव हे शहाऐंशी पॉईंट चौतीस टक्के भरलं आहे. तिसगाव हे शंभर टक्के भरलं आहे. वैतरणा प्रकल्प हा सत्त्याण्णव पॉईंट तेरा टक्के भरला आहे. वाघाड शंभर टक्के भरलं आहे आणि वाकी धरण हे त्र्याण्णव पॉईंट अडतीस टक्के भरलं आहे. तर एकूण नाशिक प्रदेशामध्ये आता सत्याऐंशी पॉईंट पासष्ट टक्के धरणं भरलेली आहेत. मागच्या वर्षी याच तारखेला एकाहत्तर पॉईंट त्रेचाळीस इतकी ही धरणं भरलेली होती. तर अशा पद्धतीचा नाशिक जिल्ह्यातला हा आढावा आहे, शासकीय आढावा आहे. महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग यांच्याकडनं देण्यात आलेला हा आढावा आहे. तर अहमदनगर जिल्ह्यातली धरणांचा देखील थोडक्यात आढावा घेऊयात. भंडारदरा धरण हे अठ्ठ्याण्णव पॉईंट सहासष्ट टक्के भरलं आहे. मुळा धरण हे त्र्याण्णव पॉईंट सत्तावीस टक्के भरलं आहे. तर निळवंडे दोन हे एक्क्याण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के भरलेलं आहे. तर अशा पद्धतीनं नाशिक, अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगरचं जायकवाडी जे संपूर्ण मराठवाड्याची तहान भागवतं, या जायकवाडी धरणामध्ये आता बासष्ट पॉईंट ब्याण्णव टक्के जलसाठा हा निर्माण झालेला आहे आणि ही मराठवाड्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. तर मंडळी, ही बातमी तुम्हाला कशी वाटते? हा जलसाठ्यासंदर्भातली ही पी डी एफ तुम्हाला जर पाहिजे असेल तर याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहोत.